लागलेल्या आहे. त्या बाजूला अजित पाटील आणि सतीश मुडेचे हात सलामी जडले. त्या बाजूला घरघर खेळ चालू झालेला इकडे. हो हो, हात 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 घ्या, हात घ्या. वाल्याकडला काय छोटी मुलं बसलेले ते बाबा पाठीमागे सरका. कुस्ती अंगावर पडली तर बरकडीची पिपाणी होईल, वाजवीत घरला जायला लागेल. पाठीमागे सरका. काही होऊ शकतं काही. तिकडे अजित पाटील आणि सतीश मुडे. मान बघा, मनकट बघा, मांडी बघा, छाती बघा आणि आपली पण छाती बघा. नुसतीच केस आहे. एक आटपाडी तालुक्यातला मुडेवाडीचा, एक शाहूवाडी तालुक्यातला साव्याचा. पंच म्हणून विकासराव पाटील यांना बोरगाव आणि स्वतः नितीन दादा सावंत हात वरती करावं. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान. खऱ्या अर्थाने नितीन सावंत आणि सतीश सावंत कुठे आहे तो अध्यक्ष सतीश सावंत या मैदानासाठी विशेष परिश्रम घेतलेली मंडळी आहे.
पंच फिरत राहा.
स्वर्गीय महान मल्ल पहलवान धनाजी पवार यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत कृष्णेच्या काठावरती ऐकताना भूषणांना एकेकाळी जगदीश कालीरमणला मारला होता. जगदीश कालीरमणला धनाजी पवार म्हणजे एक तोप होती, तोप. हात पण चालत होते आणि पाय पण चालत होते असा पैलवान, पोलादी काम असणारा पैलवान. मनगाट धरलं मनगाट आणि कुस्ती पहा.
पंच फिरत राहा पंच.
सतर्क राहा, छायाचित्रकार सतर्क राहा.
पंच फिरत राहा.
पंच मंडळी मात्र फिरत राहा. बाजूला गेलेल्या कुस्तीचा निकाल नाही. आक्रमक होतोय अजित पाटील, त्याच तोलामोलाचा सतीश मुडे. निराळ शांतता, टाचणी पडले तरी आवाज होईल एवढी शांतता. सनी मधने पहलवान कुस्ती करा, करंद आहे. कुस्ती करावी लागत्या. आर पार कुस्तीला महाराष्ट्रात आणि देशात लय चांगले दिवस आलेले आहे. रोज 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 मैदान आहे. निर्णायक कुस्ती करा, निकाली कुस्ती करा.
सतीश मुढे या सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्राच्या अधिवेशनाला अनेक वेळा नेतृत्व केलेला पैलवान. या बाजूला दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न सनी मदनेचा. हाताचा हातोड मानावरती पडायला लागलेला. पंच म्हणून नितीन सलगर आणि विठ्ठल माळी
आबा हा होते आबा.
अण्णा आत कुस्ती घ्या इकडे अण्णा, पश्चिम बाजूला इकडे कुस्ती घ्या. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. दमा खसाची पोर आहेत, दमा खसाची. डब्यानं तोप आणि पोत्यानं बदम खायला लागतात तेव्हा अशा तब्येती होतात. तुम्हा आम्हाला एक तुपाचा चमचा भातात जास्त झाला तर सकाळ सकाळचं घोल तरी गेलेलं कळून येणार. इकडं पहलवान ओंकार मधने सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं इथं स्वागत आहे. आणि आत आत कुस्ती घ्या. दोन कुस्त्या आहेत, 1 आणि 2 नंबरची कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. तिकडे पंच म्हणून नितीन सावंत, विकास पाटील अण्णा बोरगाव. माती मात्र विचारून घ्याला, फार पवित्र माती आहे कृष्णेचा काठ. आर्गे साहेब ऐकताय का? विश्वास दादा आर्गे सदस्य आहे. याच मातीनं आणि याच कृष्णा काठानं पहिला महाराष्ट्र केसरी दिला. नाव पैलवानांचं दिनकरराव धयारे. पहिले डबल महाराष्ट्र केसरी याच कृष्णा काठचे गणपतराव खेडकर. दुसरे महाराष्ट्र केसरी पहलवान भगवानराव मोरे याच पट्ट्यातले. पहिले उपहिंद केसरी शामराव मोरे याच पट्ट्यातले. तानाजी खरात असतील, आपले धनाजी पवार असतील, नारायण साळुंके दोराष्ट्राचे असतील, मधुकर दादा पाटील आपले तुपारीचे असतील. हा कृष्णा काठ अनेक हिऱ्यांना ताऱ्यांना जन्म देणारा कृष्णा काठ आहे. माती मात्र विचारून घाला, फार पवित्र माती आहे. जन्म दिला मातेनं आणि सांभाळ केला या लाल मातीनं. माता आणि माती फक्त वेलांटीचाच फरक आहे. ज्याला वेलांटी कळली त्याला सगळं जग कळलं. आणि हो
उचला उचला आबा, पक्का उचला.
वाल्याकडची पोरं मागे सरका.
हायच पक्का आबा.
कुस्ती अंगावर पडली तर आपली चपाती होईल चपाती. घरी घालून घरला जावं लागेल.
आबा व्यवस्थित आबा.
वजन कुठे कमी 2 क्विंटल आहे.
आणि त्या बाजूला धाव दे म्हणल्याबरोबर दिलेला अजित पाटीलनं. सतीश मुढेचा कब्जा आहे. धाव दे म्हणल्याबरोबर दिला. नम्र पलवान आहे. नम्र झाला भूता त्याने कोंडीशी आनंदा. नम्रता हा पैलवानाचा दागिना असतोय, दागिना. म्हणून जाईल तिथं आम्ही सांगतो, फळानं भरलेलं झाड असते, फळानं भरलेलं झाड ते जमिनी का वाटतंय. आणि उंच ताडामाडासारखं झाड असते, वांजुट वांजुट, ते सरळ आकाशात जात. लाकूड पण नाही, फळ पण नाही, पाण्यात टाकलं तर बुडत पण नाही, चुलीत घातलं तर जळत पण नाही. अशी बिनकामाची काही माणसं असतात. त्या दोन पोरांची पिपाणी काढून घ्यावी होती. कट्ट्यावर बसलेली दोन पोरं त्यांची पिपाणी काढून घे. मध्यभागी अजित पाटील वरती कब्जा, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे सतीश मुढेनं. आटपाडीच्या पंच म्हणून लाभले विकासराव पाटील अण्णा बोरगावकर, हात वरती करावं. एक चिरंजीव शंभूराजे पाटील एम्पियर झाला अण्णा, बरोबर का? एम्पियर हा जनायस कुस्ती कोच आहे. गोरा गोमटा दिसाय देखना, या गावचा भाचा बरं का, नाव शंभूराज पाटील. हे पुन्हा लोकनेते सुप्रसिद्ध पैलवान मानसिंग बापू पाटील यांचे दोन कुस्त्या एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न सनी मदनेचा. हात घ्या कुस्ती. करण ध्रुव आणि मदने पैलवान कुस्ती आरपार करा. तिकडे अजित वरती कब्जा आहे. घुटना लावायची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. पंच मध्ये सतर्क आहे. फोटोग्राफरनं फोटो टिपलेला आहे. पत्रकार बंधूंनी लेखण्यात तयार ठेवलेला आहे. पहलवान डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका. डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला आणि प्रयत्नांचं बटन दाबा, म्हणजे यशाचा फोटो लगेच निघतोय. यशाला बाप अनेक असतात, पण अपयश पोरकं असतंय.
जबरदस्त घुटनारावाची पकड. उगाच कल्पना करा, उगाच आपल्या मुडक्यावर हे घुटना ठेवला तर काय होईल? होल्डर मधनं बलप निघावा तसं मुडकं निघून जाईल. सतीश मुढेनं घुटनारावाची पकड घेतलेली आहे.
पंच फिरत राहा पंच.
बचण्याचा प्रयत्न अजित पाटीलचा, तरी सुद्धा तुला काय करायचंय ते कर म्हणतोय अजित पाटील. गाव सावंत. प्रकाश काळेंच्याकडे सध्या सराव करतोय. पंच मंडळी सतर्क राहा. काही होऊ शकतं, काही. ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, तर संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान. हा, माती घालण्याचं काम चालू आहे. सनी मधने तर चालू वर्षी लय धूमधडाक्यात चाललेलं पोरग आहे. सुनील मोहितेचा पट्टा त्याचा बंधू इथं ओंकार मधने हात वरतीकर उपस्थित आहे, त्यांचं इथं स्वागत आहे. हा, नंतर कुस्ती सलगर वस्ताद गुन्हा लावणार का? अजित पाटील वरती घुटनारावाची पकड आहे.
पंच फिरतवा.
हो, दर दर वड वड एवढं सोपं नाही काय, उसाची टोल्यावळायची वेळ. बोली बोलता सोपे वाटते पण करणी करता टेर फाटते. 5-25 वर्ष या लाल मातीची सेवा करायला लागत्या तवा अशी जोड होत्या. आज आपल्या ताकारीचं मैदान गाजवलं आणि लंगोटा कृष्णा नदीत नेऊन सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना आहे, खरतर तपश्चर्या आहे, अनेक वर्ष करंट राखून ठेवायला लागतो या, तवा असा पैलवान घडतो या. आणि बापरे, सनी मध्ये विजय झाला. सनी मध्ये केला इशारा. जाता जाता जरा टाळी वाजवा ना, टाळी वाजवून स्वागत करा.
हा बा हा.
हो, शिट्ट्या घालू नका, शिट्ट्या घालायचा फड येऊन नव, तो 9:30च्या नंतर तिकडं आहे. त्याला गौतमी पाटील नाही तर हिंदवी पाटील आणायला पाहिजे. हा, भूषण दादा माने यांच्या वतीनं किती इनाम आहे? 100 रुपये खुराकासाठी बर का. भूषण दादानी 100 रुपये रोख इनाम दिलेला आहे. हा, पैलवानाला खुराक मिळला पाहिजे, मिळला तर गिळला पाहिजे, गिळला तर पचला पाहिजे, पचला तर रुचला पाहिजे आणि पैलवानाच्या अंगावर दिसला पाहिजे. नुसता खुराक खातो आणि संडासला जातो, काय उपयोग आहे?
पंच फिरत राहा की.
आणि पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा, पोकळ घिस्सा. अण्णा, काय निकाल आहे? संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश मुढे पोकळ घिसाडावरती विजय. सर्वांचे.